नमस्कार, मी सौ अश्विनी भरत थोरात. संस्कृत श्लोक उच्चारण स्पर्धेमध्ये मी सलग दुसऱ्या वर्षी सहभागी झाले होते आणि खरंच खूप छान वाटलं पार्टिसिपेट करून. कॉम्पिटिशन म्हटलं की हार जीत येतेच, पण पार्टिसिपेशन मस्ट आहे, महत्त्वाचं आहे. त्याच्यातून आपल्याला कळतं की आपली ॲबिलिटी काय आहे, आपण किती करू शकतो, आपल्याला किती येतं आहे, आपण किती एक्सप्रेस होऊ शकतो. तर आदिनाथ सरांचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी आपल्याला एक प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला, ज्याच्यावर आपण व्यक्त होऊ शकतो आणि आपले विचार मांडू शकतो. आता बरेचसे संस्कृत श्लोक, सुभाषितं, अनेकांनी तर वेगवेगळे टॉपिकसुद्धा चूज केले होते, त्याच्यातून आपण एक मॅसेज देण्याचा सुद्धा प्रयत्न करतो. तर आणि बरेच जण असतात की त्यांच्यामध्ये सुप्त गुण असतात, म्हणजे आपल्याला पण माहीत नसतं की अरे वा, मी इतकं छान बोलू शकते, मी करू शकते. संस्कृत श्लोक तर सगळ्यांनाच येतात, बहुतेकांना येतात, पण त्याचे अर्थ बऱ्याच जणांना माहीत नसतं. तर आपण सोप्या पद्धतीने अर्थस्पष्टीकरणसुद्धा ह्याच्यामध्ये आपण दिलेलं आहे, जेणेकरून की सगळ्या लोकांपर्यंत ते पोहोचेल एक आपला मॅसेज आणि त्यांना कळेल संस्कृत श्लोकचे अर्थ. आणि लहान मुलांचं तर विशेष कौतुक आहे, कारण की आजकाल कसं होतं की इंग्लिश मिडियममध्ये शिकणाऱ्या मुलांना लँग्वेजेससुद्धा कठीण वाटतात, पण संस्कृतमधून त्यांनी इतकं छान श्लोक मांडले आणि अर्थसुद्धा त्यांनी एकदम परफेक्ट सांगितलेले आहेत. म्हणजे पॅरेंट्सची तर त्याच्यामध्ये नो डाऊट मेहनत आहेच, पण लहान मुलांमध्ये पण ती गोडी आहे ते की आपल्याला श्लोक बोलायचा आहे. आणि भगवद्गीतेसारखे डिफिकल्ट श्लोकसुद्धा त्यांनी सिलेक्ट केले होते आणि खूप छान, खूप कौतुक वाटलं लहान मुलांचं. तर आदिनाथ सर, अशा आणि यासारख्या अनेक स्पर्धांचं आपण आयोजन करत राहा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करत राहू, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.